जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पेरू वाटप आंदोलन. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. नाशिक जिल्ह्यातील शिवपांदण शेतकर रस्ते चळवळ यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ऐतिहासिक पेरू वाटप आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनाचं नेतृत्व शरद पवळे आणि दादासाहेब जंगले पाटील यांनी केले. हे आंदोलन नाशिक जिल्ह्यातील शेतरस्त्यांच्या संदर्भातील विविध मागण्यांसाठी आयोजित करण्यात आले होते. शेतकऱ्यांच्या पिकांसाठी आवश्यक सुविधा, बाजारपेठ आणि रस्त्यांच्या उभारणीसाठी ठोस निर्णय घेण्यात यावा अशी मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली आहे. पेरू वाटून अनोखं आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी पेरू वाटून आंदोलन केलं. यामुळे शेतमालाला योग्य दर मिळावा आणि शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवाव्यात असा संदेश देण्यात आला. या आंदोलनाला शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रशासनाचे प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना केल्या नाहीत तर आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेनं दिलाय. महाराष्ट्र राज्य शिवपानशेत रस्ता चळवळीचे प्रणेते अध्यक्ष शरद भाऊसाहेब पवळे, महाराष्ट्र राज्य शिवपालन क्षेत क्षेत्राचा चळवळीचे राज्य समन्वयक दादासाहेब पोपटराव जंगले पाटील, ज्ञानेश्वर काकड, मधुकर पाटील, बाळ संगमनेरे, परसराम धांडे, सोमनाथ धात्रक आदी शेतकरी यावेळी उपस्थित होते.